हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Indian real life real home in Marathi. आणि मी प्रीती तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आपल्या या चॅनलवरती. सगळ्यात अगोदर माझ्या सगळ्या मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ आणि ओम साईराम. तर मैत्रिणींनो, आज आहे आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशीच्या माझ्या सगळ्या मैत्रिणींना खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर आज जे ते पहाटपासनं जे ते व्लॉग स्टार्ट केलेला आहे आणि आषाढी एकादशीच्या दिवशीचं माझं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याचबरोबर मी देव कसे उजळते ते दाखवणार आहे. ते देव उजळवण्यासाठी मी कुठलं लिक्विड, होममेड लिक्विड बनवते तेही तुमच्यासोबत आज मी शेअर करणार आहे. त्याचबरोबर छान अशा उपवासाच्या दोन रेसिपीज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सकाळी लवकर उठले होते पाच वाजताच आणि पाच वाजता उठल्यानंतर मी सगळ्यात अगोदर जे ते किचन कट्टा छान असा क्लीन करून घेतला. रात्री झोपताना मी किचन कट्टा छान असा क्लीन करून, घर क्लीन करून झोपत असते. पण माझी एक सवय झालेली की सकाळी उठल्यानंतर सुद्धा मी एकदा किचन ओटा आणि किचन गॅस जो आहे ना आपला तो पुसून घेत असते. तर तो पुसून घेतला म्हणजे पारोसं निघून जातं आणि घर पारोसं झाडून घेतलं, अंगण ओटे वगैरे झाडून घेतले. आणि त्यानंतर सगळ्यात अगोदर पहिलं काम जे मी केलं आहे ते म्हणजे देव उजळण्याचं. कारण की देव उजळायला ना मला जवळजवळ एक ते दीड तास लागतो, म्हणजे देव उजळून आणि मांडणी करण्यापर्यंत. तर मी हे काम जे ते खूप व्यवस्थित नीटनेटकेपणाने आणि व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करत असते. तर हे क करून घेतलं. पाच वाजता मी तयारी सगळं सुरू, म्हणजे मी जवळजवळ सहा वाजता जे ते देव उजळायला घेतले असतील. त्या अगोदर माझे बाकीचे जे कामं होते ते करून घेतले आणि सगळ्यात अगोदर देव उजळायला घेतले. तर देव देवाऱ्यातनं सगळे काढून घेतले आणि किचनवरच मी देव जे ते उजळायला घेत असते. तर किचनवर सगळे देव घेतलेले आहे. आणि आता मी एका बाऊलमध्ये जे ते केंटचं जे फ्रेश पाणी असतं ना, म्हणजे आपलं पिण्याचं पाणी, ते घेतलेलं आहे अर्धा बाऊल आणि त्यामध्ये दोन चमचे आपलं खाण्याचं जे साधं बारीक मीठ असतं ना ते घातलेलं आहे. आणि दीड चमचा आपल्याला यामध्ये लिंबू सत्व किंवा सायट्रिक ॲसिड म्हटलं जातं ते घालून घ्यायचे आणि लिंबू सत्व आणि मीठ छान असं या पाण्यामध्ये आपल्याला घोळून घ्यायचे आणि हे पाणी जे ते आपल्याला ह्या पाण्याने देव छान असे उजळायचे. तर तुम्ही इथे बघू शकता ही प्लेट तांब्याची प्लेट आहे, ही मी तुम्हाला दाखवली का ही किती क म्हणजे अशी ऑक्सिडाईज झालेली होती आणि ह्या पाण्यामध्ये घातल्याबरोबर ती किती छान अशी मस्त व्यवस्थित निघलेली आहे. तर तांब्याचे पितळीचे भांडे आपण ह्या पा हे जे मॅजिकल पाणी आहे ना यामध्ये खूप व्यवस्थित असे क्लीन करू शकतो आणि अजिबात जास्तीची मेहनत न करता आपण खूप पटकन असे आपले देव जे ते उजळून घेऊ शकतो. आणि यासाठी आपल्याला काहीही जास्त पैसे खर्च करण्याची गरज नाही आहे किंवा मग कुठले महागडे लिक्विड किंवा पावडर आणण्याची गरज नाही आहे, कारण आपण फक्त एक दोन ते तीन रुपयामध्ये जे ते आपले देव जे ते व्यवस्थित उजळू शकतो. आणि मी जे ते माझं रुटीन आहे ना देव उजळण्याचं, ते आठ दिवसातून एकदा देव उजळायला घेत असते मी. शक्यतो मी दर गुरुवारी जे ते देव उजळत असते आणि इतर वेळेस जसं की सणसूद असलं काही तर त्यावेळेला सुद्धा मी देव उजळत असते. तर असं डिपेंड करतं की आपले देव किती ऑक्सिडाईज झालेले काय यावरती. तर बऱ्यापैकी मी जे ते देव जास्त ऑक्सिडाईज होऊन देत नाही, पटकन आठ दिवसाच्या आठ दिवसाला मी अशा प्रकारे हे मॅजिकल लिक्विड बनवून आणि देव जे ते उजळून घेत असते. तर तुम्ही इथे बघू राहिले बघून बघत असाल की मी फक्त या पाण्यात पाणी फक्त त्या मूर्तींवर देवाच्या शिंपडत आहे आणि व्यवस्थित सगळ्या देवाच्या मूर्त्या ज्या ते क्लीन होत आहे. तर या पद्धतीने आपल्याला हे पाण्याने सगळ्या मूर्त्या व्यवस्थित धुवून घ्यायच्या आहे. त्यानंतर साधं पाणी यावरती घालायचे आणि बस कपड्याने ह्या मूर्त्या देवाच्या छान अशा पुसून घ्यायचे आणि सुकून द्यायचे. या पद्धतीने कपड्यावरच मी किचन कट्ट्यावर सगळे भांडे जे ते क्लीन केले ते भांडेही आणि देवही देवसुद्धा व्यवस्थित मांडून घेतले आणि सुकून देते. तोवर मी देवघर जे ते व्यवस्थित आतून बाहेरून क्लीन करून घेईल. त्या त्यामध्ये आपल्याला कुठले म्हणजे पाट वगैरे राहताना ते मांडायचे असतात ते मांडून घेतले आणि त्यानंतर आता इथे मी जे ते देवांची मांडणी करायला घेतलेली. तर माझं किचन जे ते छोटं असल्यामुळे ना बऱ्यापैकी मी किचनमध्ये जे ते देव उजळायला किचनमध्येच घेत असते आणि उभ्या उभ्याच बऱ्यापैकी सगळी पूजा माझी होत असते. तर मी इथे सगळ्यात अगोदर जे ते प्लेटींमध्ये तांदूळ घालून घेतलेले आहे. तर तां तिन्ही प्लेटींमध्ये तांदूळ घालून घेतले आणि त्यावर हळदी कुंकू अक्षदा वाहून घेतल्या आणि अगोदर कवड्या ज्या ते मी पूजून घेतलेल्या आहे प्लेटीमध्ये. त्यानंतर दुसरी प्लेट घेतलेली आहे ज्यामध्ये मी कुलस्वामिनीचा कलश जो येतो त्याची स्थापना करत असते. तर त्यातही मी हळदी तांदळाची रास ठेवलेली आहे आणि त्यावर हळदी कुंकू अक्षदा वाहून ही प्लेट रेडी करून घेतली. कळस रेडी करून घेतलेला आहे. शक्यतो आपल्याला कुलस्वामिनीचा कळस जो आहे तो सकाळी आठ साडेआठच्या आतच जे ते स्थापना करायची असते. पण मी आज जसं की मुलांना सुट्टी होती आणि आपला सुट्टीचा दिवस होता तर माझ्या माझ्या फ्लोनी मी सगळ्यात अगोदर जे ते देवपूजा करायला घेतलेली. नाहीतर इतर दिवशी आपण काय करतो की मुलांचे टिफिन असतात, मिस्टरांना जायचं असतं, तर ते खूप घाई असते. तर मी अगदी खरं सांगते, खोटं बोलणार नाही, की मी बऱ्यापैकी माझं जे ते कुलस्वामिनीचा कलशसुद्धा स्थापना करायला कधी कधी साडेबाराच्या पुढं करते, कधी कधी अकराच्या आत होतं. तर जसा मला वेळ मिळेल तशी मी देवपूजा करत असते. मी कुठलेही वेळेचे नियम पाळत नाही. मी फक्त साडे बारा ते साडेबारा दरम्यानचा जो टायमिंग आहे ना त्याच टायमिंगमध्ये देवपूजा करत नाही. बाकी दिवसभरात जेव्हा मला जमेल ना तेव्हा मी देवपूजा करत असते. तर कुलस्वामिनीचा कलशसुद्धा मी आज लवकर माझं काम म्हणजे मी देवपूजा करायला घेतली होती तर लवकर स्थापना करून घेतलेली. इथे सात वाजेच्या आत माझी कुलस्वामिनीचा जो कलश आहे तो स्थापना करून झालेली होती. याची डिटेल मी व्हिडिओ बनवलेली आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ती व्हिडिओ जाऊन बघू शकता. तर त्या पद्धतीने मी कलश स्थापना करून घेतली आणि आपली जी अन्नपूर्णा माता आहे ना त्यांचीही स्थापना करून घेतली आणि बस सगळे देव जे ते व्यवस्थित देवघरात त्यांची मांडणी करून घेतली, पंचोपचार पूजा केली, फुलं वाहिले, धूप दीप अगरबत्ती दाखवलेली आहे आणि व्यवस्थित माझी मी पूजा जी ती संपन्न केलेली आहे. त्यानंतर आता मी आज जसं की आषाढी एकादशी आहे ना, तर आजच्या दिवशी मी विठ्ठलाला विठ्ठलाची जी मूर्ती आहे ना त्या विठ्ठलाच्या मूर्तीवर छान असा अभिषेक करणार आहे आणि वेगळी अशी पूजा मांडणी करणार आहे. तर मी आता अभिषेक करायला घेतलेले आहे. अभिषेकासाठी काय काय सामान लागतं ते एका ताटात काढून घेतलं आणि एक तांब्याचं ताट घेतलेलं आहे. त्या ताटामध्ये आपल्याला विठ्ठल रुक्माईची मूर्ती घ्यायची, ती मूर्तीची स्थापना करायची. त्यावर सगळ्यात अगोदर आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर दुधाचा अभिषेक करायचा आहे आणि पुन्हा पाणी घालून आपल्याला आपला अभिषेक जो तो पूर्ण करायचा आहे. अभिषेक करत असताना आपल्याला विठ्ठलाचं नामस्मरण करायचं आहे. जशी आपली भक्ती असेल तसं आपल्याला, जसं आपल्यांचे आपल्याला मंत्र येत असतील, स्तोत्र येत असतील त्या पद्धतीने आपल्याला नामस्मरण करायचे आहे. तर मीही मला जे माहिती त्या पद्धतीने नामस्मरण करत आपला अभिषेक जो तो पूर्ण करून घेतला. अभिषेक पूर्ण झाल्यावर मूर्ती छान अशी आपल्याला स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आणि त्यानंतर आता इथे मी दुसरी ही तांब्याचीच प्लेट घेतलेली आहे. प्लेटीऐवजी तुम्ही छोटासा पाटसुद्धा घेऊ शकता. तर माझ्याकडे ही छोटी प्लेट होती, मी हीच प्लेट घेतलेली आहे आणि देवघरातच हिची मांडणी केलेली आहे. प्लेट जिथे ठेवून घेतली त्यावर आपल्याला तांदळाची रास घालायची आणि त्या राशीवर हळदी कुंकू अक्षदा वाहून घ्यायचे आणि हे हळदी कुंकू अक्षदा वाहिलेल्या तांदळाची जी रास आहे ना या राशीवरती आपल्याला विठ्ठल रुक्माईची मूर्ती जी आहे ती स्थापित करायची. तर या पद्धतीने आपल्याला जे ते विठ्ठल रुक्माईची मूर्तीची स्थापना करायची आहे आणि त्यानंतर हळदी कुंकू अक्षदा व्हायचे आणि तुमच्याकडं जर जो काळ्या कलरचा बुक्का असतो ना तो असेल तर तो व्हायचा आहे. आणि त्यानंतर देवाला आपल्याला छान असा मळवट भरायचा आहे, गंध ला अश अष्टगंध कुंकू वगैरे लावून घ्यायचे आणि माळ वगैरे चढवायची आणि त्यानंतर आपल्याला देवाला तुळशी तुळस जी आहे ती अर्पण करायची आहे आणि आपल्या क्रिएटिव्हिटीप्रमाणे आपल्याला फुलं व्हायचे. त्यानंतर फुलाची छान अशी आरास आपल्यांना देवाचे म्हणजे तिथे छान असं प्रसन्न आरास अशी करायची. तर या पद्धतीने मी फुलांची आरास करून घेतली आणि देवघरातच मी विठ्ठलाच्या मूर्तीची स्थापना केली आणि वेगळी अशी पूजा केलेली, वेगळं असं काही केलेलं नाही आहे. आणि बस आपली पूजा आपण संपन्न करायची, देवाकडे सगळ्यांच्या चांगल्यासाठीचं साकडं करायचे आणि त्या सगळ्यांचं चांगलं हो, त्यांच्या मागे आपलंही चांगलं हो अशी प्रार्थना करत मी माझी देवाची पूजा जी ती पूर्ण केलेली आहे. माझी सगळी पूजा संपन्न झाली. त्यानंतर मी देवाला धूप दीप अगरबत्ती दाखवली. आम्ही सगळ्यांनी मिळून आरती केली, सगळ्यांनी पूजा केली, व्यवस्थित आरती केली. आणि आता मी माझी जी दुसरी पूजा आहे ती करायला घेणार आहे. तर आज मी तुम्हाला जसं की सांगितलं की सगळ्यात अगोदर उठल्याबरोबर मी देव उजळायला घेतली आणि देवपूजा व्यवस्थित व्यवस्थित सगळी छान अशी देवपूजा करून घेतली. ही देवपूजा करून घेतल्यानंतर मग मी माझं सूर्यदेवांना अर्घ्य देणं, बेलाच्या झाडाला पाणी घालणं, तुळशीच्या तुळशीला पाणी घालणं, उंबरठ्याला लेपन, उंबरठ्याची पूजा ते करणार आहे. तर तेही पुढे मी तुमच्यासोबत शेअर करतेच आहे. तर या पद्धतीने मी सगळी देवाची पूजा करून घेतली, देव उजळून देवांची पूजा करून घेतली आणि देवाचं जेवढं शक्य होईल ना तेवढं रूप माझ्या डोळ्यात साठवण्याचा प्रयत्न केलेला आहे. छान अशी पूजा करून घेतली. त्यानंतर उंबरठ्याला लेपन करून घेतलेलं होतं. तर उंबरठ्याला लेपन करून घेतल्यानंतर मी उंबरठ्यावर ना हा एक छोटासा जो हवन असतो ना तो करत असते. तर हा हवन केल्याने आपल्या घरामध्ये खूप छान अशी पॉझिटिव्हिटी राहते आणि आपल्यालाही खूप मस्त वाटतं. तर मी उंबरठ्याला लेपन करून आणि हळदी कुंकू अक्षदा फुलं वाहून घेतलेले होते, धूप दीप लावून घेतलेला होता. बस ही एक दिवा घेतला आणि ह्या दिव्यामध्ये आपल्यांना स्टीलचा दिवा आहे, ह्या दिव्यामध्ये मी भीमसेनी कापूर घेतलेला आहे. त्या का त्या कापरावरती आपल्याला पाच लवंगा टाकून घ्यायचे आणि दोन तीन दालचिनीचे तुकडे टा ठेवायचे आणि बस हा हवन जो आहे तो आपल्याला आपल्या उंबरठ्यावर करायचा आहे. तर मी हाही हा जो हवन आहे ना हाही आठवड्यातून म्हणजे दर गुरुवारी करत असते. तर खूप पॉझिटिव्हिटी आपल्या घरामध्ये येते आणि चांगलं असतं, लक्ष्मीकारक असतो, आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास राहतो, अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करते. तर उंबरठ्याचं लेपन करून घेतलं, दारातोंडी छान अशी विठ्ठलाचा जो टिलक असतो ना त्या त्या आकाराची रांगोळी काढली. रांगोळीवर आपल्या नेहमीप्रमाणे हळदी कुंकू अक्षदा वाहून घेतल्या, तुळशीची पूजा करून घेतली, तुळशीजवळ जवळही रांगोळी काढून दिवा अगरबत्ती लावली आणि त्यानंतर घरामध्ये मस्त असं देवाचे गाणे चालू होते. घर सगळं मी कालच कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला की कालच मी छान असं सगळं घर आवरलेलं होतं, जाळे जळमटं सगळे काढलेले होते, सगळं नीटनेटकं आवरलेलं होतं. तर फक्त घरामध्ये आल्यानंतर तिन्ही रूममध्ये जे ते अरोमा डिफ्युजर जे आहे ना ते ऑन करून दिले, अगरबत्त्या लावल्या, धूपदीप अगरबत्ती सगळं लावलं. किचनमध्ये सुद्धा कॅन्डल लाईटन अप केली, गॅसची सुद्धा छान अशी साग्रसंगीत पूजा करून घेतली आणि मस्त अशा या छान भक्तिमय वातावरणामध्ये आता मी माझ्या पुढच्या दिवसाची सुरुवात केलेली आहे. तर आता जवळजवळ नऊ वाजलेले होते आणि नऊ वाजेपर्यंत बाकीचे घरातल्यांचे सुद्धा सगळे कामं आवरले होते. त्यांचे सगळं म्हणजे जे त्यांचं कामं होते, आंघोळ वगैरे करणं, ते त्यांनी करून घेतलं होतं. तर म्हटलं चला आता सगळ्यांनाच आज लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच उपवास आहे, तर सगळ्यांनाच आज आपण चहा करूया. तर आज छान अशी एक चहाची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर एका पॅन घेतलेला आहे मी चहाचा, तुम्ही थोडासा मोठा घ्या, मी पुढे चहाचा पॅन जो तो चेंज केलेला आहे. तर थोडासा मोठा चहाचा पॅन घ्यायचा आहे, त्यामध्ये आपल्याला दूध घालून घ्यायचे, कडी गवती चहा घालायचा आहे, आलं कुटून घालायचे आणि वेलची पूड घालायची आहे. अर्धा चमचा वेलची पूड घातलेली आहे. मी नेहमीच वेलची पूड जी ती घरामध्ये बनवलेली असते, त्यामुळं मी वेलची पूड घातलेली. तुम्ही आल्याबरोबरच दोन ते तीन वेलचीसुद्धा कुटून घातल्या तरी चालेल. त्यानंतर आपल्याला हे दूध जे ते थोडंसं गरम करून घ्यायचे आणि त्यानंतर यातनंच थोडंसं दूध काढून घ्यायचं एका बाउलमध्ये आणि ह्या बाउलमध्ये आपल्याला थोडंसं म्हणजे दोन तीन चमचे दूध काढून घ्यायचे आणि यात जे ते दोन ते तीन चमचे दूध पावडर छान अशी मिक्स करून घ्यायची आणि ही मिक्स केलेली छान अशी दूध पावडर जी आहे ना ती ह्या गरम दुधामध्ये घालून घ्यायची. दूध छान असं एकत्र करून घ्यायचे आणि दुधाला पहिली उकळी आली की त्यामध्ये आपल्याला चहापत्ती जे ते घालून घ्यायची. तर मी इथे टाटा टी गोल्डची लीववाली चहापत्ती यूज करते. तर याचे चा चार ते पाच चमचे मी चहापत्ती घालून घेतलेली आहे आणि ब्राऊन शुगर आम्हाला जितकं गोड चहा पाहिजे त्या हिशोबाने ब्राऊन शुगर घालून घेतलेली. तुम्ही नॉर्मल साखर घातली तरी चालेल, मी शक्यतो ब्राऊन शुगर जर शुगरच यूज करते, त्यामुळे मी इथे ब्राऊन शुगर घातलेली. आणि त्यानंतर आपल्याला हा चहा जो आहे तो मस्त असा कमी गॅसवर चहावाले कसे कंटिन्युअसली हलवत राहून चमच्याने चहा उकळून घेतात, त्याच पद्धतीने आपल्यालाही हा चहा जो आहे तो छान असा कंटिन्युअसली हलवत राहून आणि छान असा याला दोन तीन उकळ्या आणून घ्यायचा आणि बस आपला हा चहा जो तो आपल्याला सर्व करायचा आहे. तर या पद्धतीने ना चहावालेसुद्धा याच पद्धतीने चहा बनवतात. तर ही चहाची रेसिपी ना खूप छान आहे आणि खूप छान असा या पद्धतीने चहा बनवला ना तर टेस्टी चहा होतो आणि सगळ्यांनाच या पद्धतीने चहा केला तर आवडतो. तर मी या पद्धतीने चहा करून घेतला आणि कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की मी किराणा सामान आणलं तर त्यामध्ये उपवासाचे चिवडे वगैरे आणलेले होते. तर हा तिखट आणि गोड चिवडा आहे बटाट्याचा उपवासाचा, तो चिवडा मी इथे एकत्र करून घेतला आणि आम्हाला जेवढा पाहिजे होता ना दोन बाऊल भरून, छोटे दोन बाऊल भरून चिवडा आम्ही मी काढून घेतलेला आहे. आणि बाकीचा चिवडा जो होतो एअरटाईट कंटेनरमध्ये पॅक करून ठेवलेला आहे, जेणेकरून तो नरम पडणार नाही. तर आता सकाळी सकाळी जे ते खिचडी वगैरे कोणीच खाऊ शकणार नव्हतं, त्यामुळे मी चहासोबत जे ते सगळ्यांना हा बटाट्याचा चिवडा, राजगिऱ्याचा लाडू हे घेतलेलं होतं. तर हे आजचं आमचं उपवासाचं सकाळचं ब्रेकफास्टला आम्ही घेतलेलं आहे. तर या पद्धतीने सकाळी उपवासाला मी जे ते उपवासाचा चिवडा सगळ्यांना दिला होता. त्यानंतर आता इथे देवाला मला नैवेद्य दाखवायचा होता, तर म्हटलं चला आपण काहीतरी गोडाचं करूया. आणि हे करण्यामागं दोन उद्देश होते माझे. आज उपवासही होता, देवाला नैवेद्यही दाखवायचा होता आणि तनिष्का आलेली होती, तिलाही हॉस्टेलला मला शेंगदाण्याचे लाडू द्यायचे होते, तर मी त्यामुळे इथे शेंगदाण्याचे लाडू बनवायला घेतलेले आहे. तर कढई गरम करायला ठेवायची. कढईमध्ये आपल्याला कमी गॅसवर जे ते हे शेंगदाणे एक किलो शेंगदाणे छान असे भाजून घ्यायचे. खरपूस असे हे शेंगदाणे कमी गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचे आणि एक मिनिटभर शेंगदाणे भाजायला राहिले का त्यामध्ये त्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक टेबलस्पून तूप घालून घ्यायचे आणि छान असे पुन्हा मिनिटभरच, जास्त नाही, फक्त मिनिटभर तूप, एक टेबलस्पून तूप घालून हे शेंगदाणे आपल्याला छान असे खरपूस पुन्हा कमी गॅसवरच भाजून घ्यायचे आणि एक मिनिटात लगेच आपल्याला हे गॅसवरून साईडला काढून घ्यायचे एका ताटामध्ये आणि पूर्णपणे थंड होऊन द्यायचे. तर याने काय होतं, शेंगदाण्याची साल असते ना, त्या ती साल ही खूप छान अशी टेस्टी चवदार लागते आणि असे खूप मस्त खमंग असे आपले लाडू बनवून रेडी होतात. तर नक्की ही ट्रिक जी ती तुम्ही शेंगदाण्याचे लाडू बनवत असताना ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. तर शेंगदाणे छान असे थंड झाले. त्यानंतर मी इथे एक किलो शेंगदाणे घेतले होते, तर एक किलो शेंगदाण्याला मी अर्धा किलोला अगदी दोन तीन टेबलस्पून कमी एवढा गूळ घातलेला आहे. तर तुम्ही गूळही घालू शकता किंवा माझ्यासारखं इथे मी गूळ पावडर यूज केलेली आहे, तर गूळ पावडरसुद्धा घालू शकता. तर गूळ पावडर यात छान अशी एकत्र करून घ्यायची आणि बस आपल्याला हे शेंगदाणे आणि गूळ छान असे मिक्सरवरती पल्स मोडवर बारीक करून घ्यायचे. काही शेंगदाणे जे ते असे थोडेसे अर्धवट असे राहिले ना तरी छान लागतात, जेणेकरून ज्या वेळेला आपण लाडू खातो ना तर शेंगदाणे जे ते त्याचे छोटे छोटे जे चंक्स राहिलेले असताना ते दाताखाली येताना तर त्याची चव खूप छान लागते. तर थोडेसे अतक अतकचरे असे मी शेंगदाणे म्हणजे अगदी हलकेसेच ठेवलेले आहे. तर या पद्धतीने शेंगदाणे सगळे बारीक करून घेतलेले आहे. आणि हो, तुम्ही जर तुम्हाला यामध्ये गुळाची पावडर यूज करायची नसेल तर गूळसुद्धा यूज केला तरी चालेल. मी गूळ यूज केलेला नाही, कारण की गुळामध्ये ना खूप क असे खडे वगैरे राहतात, तर लाडू केलेले ना खूप कचकच लागते, त्यामुळे मी इथे गूळ यूज केलेला नाही आहे, गूळ पावडर यूज केलेली. तर या पद्धतीने मी गूळ आणि शेंगदाणे छान असे शेंग बारीक करून घेतले मिक्सरवरती. आणि त्यानंतर यामध्ये पुन्हा आपल्याला एक टेबलस्पून साजूक तूप घालायचे आणि मस्त असं सगळे हे मिश्रण जे ते एकजीव करायचे आणि याचे छोटे छोटे आकाराचे, मीडियम आकाराचे असे लाडू वळून घ्यायचे. तर लाडू वळायला सुद्धा अजिबात त्रास होत नाही, पटकन आपले लाडू वळून होता. आणि वरून तूप घातल्यामुळं ना लाडूंना अगदी वेगळीच युनिक अशी टेस्ट येते. तर नक्की तुम्ही ह्या ट्रिक जे त्या दोन्ही दोन्ही प्रकारच्या मी ज्या ट्रि ट्रिक तुमच्यासोबत शेअर केल्या ना त्या तुम्ही ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर या पद्धतीने मी शेंगदाण्याचे सगळे लाडू करून घेतले. देवाला नैवेद्य दाखवला, मला ती व्हिडिओ घ्यायला लक्षात नाही राहिली म्हणून ती माझ्याकडनं राहून गेली.
आणि त्यानंतर इथे मी तुम्हाला लाडू फोडून दाखवते की बघा किती मस्त खुसखुशीत असे हे लाडू बनवून रेडी होत्या. लहानांपासून मोठ्यांपर्यंत तर हे लाडू सगळे खाऊच शकता, पण जे आपले म्हातारे आजी आजोबा असतात ज्यांना दात नसताना ते सुद्धा अगदी मजेत हे लाडू खाऊ शकता, कारण की इतके खुसखुशीत असे झालेले असतात. तर या पद्धतीने मी लाडू बनवून घेतलेले आहे आणि तनिष्कासाठी एका डब डब्यामध्ये भरून ठेवले आणि बाकीचे उरलेले उपवासाला आम्हाला आजच्या दिवशी ठेवलेले. त्यानंतर मला तनिष्काला जे ते हॉस्टेलला गोड मखाने द्यायचे होते, तर हे गोड मखाने जे ते आपण उपवासाला सुद्धा खाऊ शकतो. तर हे मी बनवायला घेतलेले. पुन्हा तीच कढाई जी ती क्लीन करून घेतली. कमी गॅसवर आपल्याला साजूक तूप घालून हे मखाने जे ते छान असे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. इथे लक्षात ठेवण्याची एकच गोष्ट आहे की आपल्याला मखाने जे ते कमी गॅसवर भाजायचे आणि मस्त असे त्यांना जास्त डाग न पडून देता व्यवस्थित खरपूस असे या पद्धतीने हे जे मखाने आहे ना ते आपल्याला भाजून घ्यायचे. त्यानंतर मखाने एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. याच कढाईमध्ये आपल्याला अगदी अर्धा चमचा तूप घालून घ्यायचे. तूप गरम झालं की त्यामध्ये चार ते पाच टेबलस्पून मी ते गूळ घेतलेला आहे. हा गूळ आपल्याला पूर्णपणे वितळून घ्यायचा आहे आणि गॅस बंद करायचा आहे. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला दोन चमचे तीळ घालून घ्यायचे आणि आपण जे मखाने छान असे रोस्ट करून घेतलेले होते ना ते मखाने यात घालून घ्यायचे. बस ते छान असे एकजीव करायचे. पूर्ण मखाल्या मखाण्यांना आहे ना गूळ लागला पाहिजे या हिशोबाने छान असे एकत्र करायचे आणि ते लगेचच कढाईतून काढून एका ताटामध्ये आपल्याला पसरून ठेवून द्यायचे. थोडेसे थंड होऊन द्यायचे. थोडेसे थंड झाले की ते असे वेगवेगळे करून आपल्याला हातानेच असे वेगवेगळे करून ठेवायचे, जेणेकरून ते एकमेकाला चिकटणार नाही. आणि बस आपले मस्त असे टेस्टी हे उपवासाचे मखानेसुद्धा बनवून रेडी झालेले. तर या पद्धतीने मी हे दोन उपवासाचे पदार्थ एकादशीच्या दिवशी केलेले होते. तर मैत्रिणींनो, I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करून आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले व्हिडिओज पाठवा आणि चॅनलला जे ते सबस्क्राईब करा, कारण की अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते आपल्या चॅनलवरती. तर मैत्रिणींनो, आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि टिप्स आणि ट्रिक्स आजच्या कशा वाटल्या तेही माझ्यासोबत नक्की शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye and take care. Shri Swami.